नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला करडईची भाजी कशी बनवायची ते दाखवते. तर करडईची पानं ही बघा अशी असतात. तर मी आधी सगळी साफ करून घेतलेली आहे. आता ही भाजी आपण स्वच्छ धुवून घेऊया. पाणी घालून मी व्यवस्थित धुवून घेते. म्हणजे भाजी चिरायच्या आधीच आपण ही धुवून घ्यायची आहे. आता धुवून झाल्याच्या नंतर मी पाणी निथळायला असं एका ताटामध्ये ठेवलेलं आहे. चाळण काय सापडली नाही हाताला पटकन. तर ही भाजी मी आता अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. फोडणीसाठी एक कांदा, एक टोमॅटो, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि चार मिरच्या ह्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये एक पळी तेल घालते, थोडंसं जिरं घालते. जिरं आपलं चांगलं फुललं की त्याच्यामध्ये आधी सगळ्यात आधी हिरव्या मिरच्या घालायच्या आणि हिरव्या मिरच्या आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे जरा तिखटपणा मिरचीचा कमी होतो. आता हा कुटलेला लसूण घालायचा आहे. लसूणही आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि हे सगळं बारीक गॅसवरतीच करा, कारण लसूण आपला पटकन करपून जाईल. आता याच्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. हिरवी मिरची आणि लसूण परतताना गॅस बारीक करा. कांदा टाकल्याच्या नंतर गॅस जरासा मोठा करा आणि कांदा व्यवस्थित परतून घ्या. तर कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटोही व्यवस्थित परतून घ्या. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर पालेभाजी आहे म्हटल्याच्या नंतर मीठ जरा बेतानेच घाला, कारण भाजी आपल्याला दिसायला जास्त दिसली तरी शिजल्याच्या नंतर पालेभाजी कमी होते, म्हणून आधीच आपण मीठ बेताने घालायचं आहे. तर टोमॅटोही मऊ झालेला आहे, मस्त बघू शकता. म्हणजे हे सगळं परतून झालेलं आहे, कांदा, मिरची आणि टोमॅटो वगैरे. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली भाजी, करडईची भाजी घालूया. तर मी ही अगदी साध्या सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. याच्यामध्ये बाकीचं काहीच घातलेलं नाही आहे. अगदी ओरिजिनल टेस्ट आहे भाजीची. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट वगैरे तुम्ही घालू शकता किंवा डाळ वगैरे. हे बघा, भाजी शिजून आपली कमी झालेली आहे. झाकण ठेवून आपण भाजी आता शिजवून घेऊया अजून. तर पाणी सुटलेलं आहे भाजीला, जरासं पाणी आहे अजून, पाणी आटलं पाहिजे याच्यातलं. तरी अजून थोडा वेळ आपल्याला भाजी शिजवावी लागेल. पाच मिनिटानंतर उघडून बघितलं तर पाणी पण आटलेलं आहे आणि भाजी आपली मस्त तयार झालेली आहे मंडळी. तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वगैरे घालू शकता. तर मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ? नक्की व्हिडिओला लाईक.